नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, परस्परातील मतभेद विसरून स्नेहवृद्धिंगत व्हावा यासाठी तिळगुळ घ्या गोडगोड बोला असा संदेश देणारा मकर संक्रांतीचा सण यावर्षी 14 जानेवारीला साजरा होणार आहे. या दिवशी तीळ मिश्रित उदकाने स्नान करावे, तिळाचे उटणे अंगास लावणे, तिल तर्पण, तिल होम, तिल भक्षण व तिल दान अशा प्रकारे तिळाचा उपयोग केल्यास त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते. सूर्याच्या मकर संक्रमणाचे संक्रांतीच्या स्वरूपात दैवतीकरणही करण्यात आले आहे. लांब ओठ, दीर्घ नाक, एक तोंड व 9 बाहू असलेल्या एका देवीने संक्रांतीच्या दिवशी शंकासुराची हत्या केली होती. दरवर्षी तिचे वाहन, शस्त्र, वस्त्र, अवस्था, अलंकार, भक्षण या गोष्टी वेगवेगळ्या असतात आणि त्या भावी घटनांच्या सूचक मानल्या जातात. त्यानुसार वर्षाच्या 12 संक्रांतीची वाहने शास्त्रानुसार ठरलेली आहेत. ती एखाद्या वाहनावर बसून एका दिशेकडून येते, दुसऱ्या दिशेला जाते व त्यावेळी तिसऱ्या दिशेकडे पाहत असते. ती ज्या दिशेकडून येते त्या दिशेला समृद्धी मिळते, तर ती जिकडे जाते व पाहते तिकडे संकट कोसळते. त्यामुळेच संक्रांत येणे म्हणजे संकट येणे असा वाक्यप्रचार रूढ झाला आहे. तिने ज्या वस्तू घेतलेल्या असतात त्या नष्ट किंवा महाग होतात अशी ही समजूत आहे. पंचांगात तिचे चित्र दिलेले असते, त्यामुळेच संक्रांतीच्या दिवशी शुभ कार्ये करत नाहीत. म्हणूनच मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत यावर्षी संक्रांती देवीचे वाहन कोणते आहे, ती कशावर बसलेली आहे, ती कोणत्या दिशेस जाणार आहे, मकर संक्रांतीचा पुण्यकाळ, या दिवशी कोणत्या वस्तू दान कराव्यात, तसेच मकर संक्रांतीविषयीची संपूर्ण माहिती. म्हणूनच मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, 2025 या वर्षात मकर संक्रांती 14 जानेवारीला साजरी केली जाणार आहे. मंगळवारी 14 जानेवारी शके 1946 पौष कृष्ण पक्ष 1 सकाळी 8:54 सूर्याचा मकर राशीत प्रवेश होईल. संक्रांतीचा पुण्यकाळ 14 जानेवारी मंगळवारी सकाळी 7:17 ते सायंकाळी 6:20 राहणार आहे. संपूर्ण कालावधी 10 तास 55 मिनिटे राहील. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पूर्ण दिवस संक्रांतीचा पुण्यकाळ राहणार आहे.
यंदा संक्रांतीचे वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. देवीने पिवळे वस्त्र परिधान केले असून तिने हातात शस्त्र गदा घातलेला असून केशराचा टिळा लावलेला असून वयाने कुमारी आणि बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल तिने हातात घेतलेले आहे. पायस ती भक्षण करीत आहे. ती ब्राह्मण जातीची असून भूषणार्थी चांदी धारण केलेले आहे. तसेच या देवीचे नाव चे वार नाव घोरा आहे व नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त इत्यादी 45. देवी पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे, वायव्य दिशेस पाहत आहे. याचा अर्थ तिने जे जे परिधान केले आहे त्या सर्व गोष्टी महाग होणार आहेत व ती ज्या दिशेकडून येत आहे तिथे सुकाळ असणार आणि ज्या दिशेकडे जात आहे त्या दिशेला त्रास असणार. संक्रांतीच्या पर्वकाळात नवीन भांडे दान करावे, गायीला खाऊ घालावे, अन्नदान करावे. गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी वस्तू यथाशक्ती दान कराव्यात. मकर संक्रांती सणाच्या दिवशी लोक गंगा, यमुना आणि गोदावरी यांसारख्या नद्यांच्या पवित्र पाण्यात आंघोळ करतात. धार्मिक परंपरेनुसार या नद्यांमध्ये स्नान केल्याने मागील पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशी सूर्य आणि शनिदेवाच्या उपासनेसह गायत्री मंत्र आणि सूर्य मंत्राचा जप केला जातो, कारण मकर संक्रांतीवर सूर्य आणि शनीचा प्रभाव पडतो. मकर संक्रांतीच्या दिवशी समृद्धीचे प्रतीक म्हणून सुगडांची पूजा केली जाते.